नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आठ मार्च आणि आठ मार्च दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण पाहतो महत्वाचे वीस प्रश्नांनी सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त असा उपक्रम. ठीक आहे, आणि चालू घडामोडी दोन हजार पंचवीस. ठीक आहे, आपण सुरू करूया. आजचा दिवस आपण पाहतोय आठ मार्च इंटरनॅशनल वुमन्स डे, जागतिक महिला दिन आपण साजरा करतो. ठीक आहे, आणि सर्व आमच्या ज्या व्हिडिओज बघतात सर्व भगिनींना माझ्याकडून पूर्ण माझ्याकडून माझ्या टीमकडून वुमन्स डेच्या शुभेच्छा. ओके, चला, कालचा प्रश्न होता, अलीकडेच भारताने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोगापासून मुक्ती मिळवण्याचे लक्ष्य ठेवले आहे? दोन हजार पंचवीस. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, भारतातील आघाडीच्या डिजिटल पेमेंट प्लॅटफॉर्मपैकी एक असलेल्या ने अंतिम आंतरराष्ट्रीय महिला दिनापूर्वी आठ मार्च पंचवीस रोजी इन्शुरिंग हिरोज मोहीम सुरू केली आहे. तर ती फोन पे ने ही मोहीम सुरू केलेली आहे. निवडक टर्म, ठीक आहे, लाईफ आणि हेल्थ इन्शुरन्स प्लॅनवर विशेष सवलती देऊन महिलांमध्ये आर्थिक सुरक्षिततेला प्रोत्साहन देणे हा उपक्रमाचा उद्देश आहे. नऊ मार्च पंचवीस पर्यंत फोन पे ॲपवर उपलब्ध असलेली ही मोहीम ही मोहीम टर्म लाईफ इन्शुरन्सवर तीस टक्के आणि हेल्थ इन्शुरन्सवर पंधरा टक्के सूट देते. किती? तीस टक्के आणि पंधरा टक्के. लक्षात ठेवा, फोन पेने सुरू केलेली ही योजना आहे. दुसरा प्रश्न, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद पंचवीस चे उद्घाटन कोणी केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवा, नरेंद्र मोदी, अमित शाह, भूपेंद्र यादव, वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, ह्याचं उत्तर आहे भूपेंद्र यादवजीने केलेलं आहे. वर्ल्ड सस्टेनेबल डेव्हलपमेंट समिट पंचवीस चे आयोजन मार्च पंचवीस मध्ये इंडिया हॅबिटॅट सेंटर नवी दिल्ली येथे करण्यात आले होते. याचे उद्घाटन केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते करण्यात आले. उद्दिष्ट काय? शाश्वत विकास उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जागतिक नेते, धोरणकर्ते, वैज्ञानिक, उद्योगतज्ञ, तरुण नेत्यांना एका व्यासपीठावर एकत्र आणणे हे शिखर परिषदेचे उद्दिष्ट आहे. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न पाहतोय आपण. कोणती महानगरपालिका ही अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था ठरली आहे? तर ती अहमदाबाद महानगरपालिका ठरलेली आहे. ठीक आहे, पंचवीस सव्वीस साठीच्या अर्थसंकल्पाचा एक तृतीयांश रक्कम हवामान हवामान कृतीसाठी राखून ठेवली आहे, ज्यामध्ये भारताच्या दोन हजार सत्तरच्या उद्दिष्ट जवळून घेत नेट झिरो हवामान लवचिक शहर कृती योजना राबवण्यावर लक्ष केंद्रित केली आहे. आणि हवामान बजेट सादर करणारे भारतातील पहिले शहर कोणते आहे मित्रांनो? तर मुंबई शहर आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कोणतं शहर आहे मित्रांनो? तर मुंबई शहर आहे. ठीक आहे, पहिलं शहर. आणि याचं उत्तर काय मित्रांनो? अहमदाबाद हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, चलो पाचवा प्रश्न पाहतोय आपण, चौथा प्रश्न पाहतोय मित्रांनो आपण, लक्षात असू दे आपल्याला. चार नंबरचा क्वेश्चन पाहतोय.
कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रगत सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटरचे उद्घाटन केले? तर, तर केरळ राज्य सर केरळच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रगत सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटरचे उद्घाटन केले. श्री पिनायर पिनाराई विजयन यांनी सी डॉटने विकसित केलेल्या केरळ पोलिसांच्या प्रगत सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटरचे उद्घाटन केले. ठीक आहे, बघा लक्षात ठेवा, त्रिनेत्रा प्लॅटफॉर्म एक ए आय संचलित सायबर सुरक्षा उपाय पोलीस प्रणाली आणि महत्वाच्या पायाभूत सुविधा सुरक्षित करेल. चोवीस twenty four into seven S A O C Kerala S O C Kerala पोलिसांसाठी सायबर धोक्याचे निरीक्षण, भेदता शोधणे आणि डेटा संरक्षण यावर लक्ष केंद्रित करेल. ठीक आहे, कोणत्या राज्य सरकारने प्रगत सायबर सुरक्षा ऑपरेशन सेंटरचे उद्घाटन केले? तर केरळ राज्य सरकारने. पाचवा प्रश्न लक्षात ठेवा, पाचवा प्रश्न पाहतोय आपण, number fifth number question, the Energy and Resources Institute म्हणजे तेरी द्वारे आयोजित जागतिक शाश्वत विकास शिखर परिषदेची डब्ल्यू एस डी एस ची टिंबटिंब आवृत्ती नवी दिल्ली येथे सुरू झाली आहे. तर उत्तर आहे चोवीसावी आवृत्ती होती. ठीक आहे, बघा सहकार्य वाढवण्यासाठी आणि उपायांना चालना देण्यासाठी जागतिक नेते, धोरणकर्ते, उद्योग तज्ञ, इतर भागधारकांना एकत्र आणणे याचा उद्देश आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, आणखी एक पॉईंट होता थोडासा, शाश्वत विकास हवामान उपायांना गती देण्यासाठी भागीदारी ही थीम आहे या चोवीसाव्या जागतिक शाश्वत विकास शिखर परिषदेची. ठीक आहे, पुढं सहावा प्रश्न, भारतातील पहिली A I power solar manufacturing line कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? हा सहावा प्रश्न पाहतोय आपण, तर गुजरात राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. या प्रकल्पाचे उद्घाटन नवीन आणि नवीनीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. गुजरातमधील सुरत येथील कोसांबा परिसरात स्थित गोल्डी सोलारने भारतातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय सक्षम सौर उत्पादन लाईन सुरू केली आहे. या ए आय सक्षम सुविधेचे नियोजित उत्पादन क्षमता चौदा गिगावॅट आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता सक्षम सौर उत्पादन लाईन सुरू केली आहे. लक्षात ठेवा, कुठं? तर सुरत येथील कोसंबा परिसर परिसरात स्थित गोल्डी सोलारने. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न, आंतरराष्ट्रीय महिला दिन दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे आठ मार्च रोजी साजरा केला जातो. ह्या दिवसाचे महिलांचे हक्क, समानता, सशक्तीकरण आणि कोणत्याही क्षेत्रात महिलांविरुद्ध होणारा भेदभाव रोखण्याच्या उद्देशाने साजरा केला जातो. पंचवीस थीम काय? गतिमान क्रिया. आणि चोवीस थीम काय? इन्स्पायर इन्क्लुजन. लक्षात ठेवा. इतिहास, ऑस्ट्रिया, डेन्मार्क, जर्मनी, स्वित्झर्लंड एकोणीस मार्च एकोणीसशे अकरा रोजी साजरा केला, परंतु आठ मार्च सतरा रोजी झालेल्या रशियन क्रांतीनंतर महिला दिनाची तारीख बदलून आठ मार्च करण्यात आली. ठीक आहे, पॉइंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आठवा प्रश्न, आशिया आणि पॅसिफिक मधील बारावा प्रादेशिक three R circular economy forum कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर जयपूरमध्ये होणार आहे. ते तीन ते पाच तीन ते पाच मार्च दोन हजार पंचवीस कालावधीत जयपूर, राजस्थान येथे होणार आहे. तर कमी करा, पुन्हा वापरा, रिहर्सल करा, म्हणजे रिसायकल करा असा त्याचा उद्देश आहे. थीम आशियाई पॅसिफिक प्रदेशात शाश्वत विकास उद्दिष्ट आणि कार्बन तटस्थता साध्य करण्याच्या दिशेने वर्तुळाकार समाज तयार करणे हा त्याचा उद्देश आहे. आणि भारताने यापूर्वी दोन हजार अठरा मध्ये या मंचाचे आयोजन सुद्धा केलं होतं. ठीक आहे, नववा प्रश्न पाहतोय आपण. टिंबटिंब राज्याने ऑस्ट्रियाच्या चान्सलर म्हणून शपथ घेतली आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, कोणी शपथ घेतलेली आहे. ठीक आहे, आपल्याला असे सगळे उत्तर येतात. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा असतो आणि आपण जर प्रॉपरली उत्तर दिलं तर आपल्याला नक्की उत्तर येतं. ठीक आहे, आपल्याला प्रश्न काय विचारला मित्रांनो की ऑस्ट्रियाचे चान्सलर म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे. तोपर्यंत आपण थोडंसं इतर देशांचे पंतप्रधान पाहूया, थोडंसं आपल्याला आयडिया येईल. ठीक आहे, तर पै मॉरिशसचे पंतप्रधान कोण आहेत? नवीन राम गुलाम आहेत, लक्षात ठेवा. एडीबीचे कोण आहे? मानसातो कांडा अकरावे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. आणि नेक्स्ट आहे व्हिएतनामचे राष्ट्रपती लुआंग कुआंग आहेत. इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रोबाओ सुबयंतो आहेत. श्रीलंकाचे पंतप्रधान हरिनी अमरसूर्य आहेत, लक्षात ठेवा. आणि अल्जेरियाचे राष्ट्राध्यक्ष अब्देल माजदीज दीज तैबान आहेत. थायलंडचे पंतप्रधान पोन पेंटोगार्टन शिनावात्रा, ट्युनिशियाचे पंतप्रधान कमील मादोरी, इस्टोनियाचे पंतप्रधान क्रिस्टन मिशेल आणि इराणचे मसूद पेझेक्शियन. लक्षात ठेवा, हे सर्व अध्यक्ष आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपल्याला विचारले ऑस्ट्रियाचे चान्सलर म्हणून कोणी शपथ घेतली? बघा, याचं उत्तर आहे ख्रिश्चन स्टॉकर हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न, स्थापत्यशास्त्राचे नोबेल म्हणून ओळखले जाणारे प्रित्झकर पुरस्कार प्रित्झकर पुरस्कार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, लिऊ जियाकुन यांना देण्यात आले है ना. प्रित्झकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आर्किटेक्चरची कादंबरी म्हणून त्यांना ओळखले जाते. छप्पन मध्ये जन्मलेल्या लिऊने चीनमध्ये शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थांची स्थापना केली. नागरी जागा, व्यावसायिक इमारतीपासून तीसहून अधिक प्रकल्पावर त्यांनी काम केले आहे. लिओ जियाकुन प्रित्झकर आर्किटेक्चर पुरस्काराने सन्मानित होणे चोपन्नावे वस्तू विशारद आहेत. चोवीस मध्ये जपानी वास्तुविशारद रिकेन यामामोटो यांना इमा-, त्यांच्या इमारतीसाठी त्रेपन्नव्या प्रित्झकर आर्किटेक्चर आर्किटेक्चर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आणि चोपन्नवा लक्षात ठेवायची गोष्ट कोण आहे? लिओ जियाकुन हे कोण आहेत? कोण आहेत? चीनचे आहेत.
<coughs> नेक्स्ट, कोणत्या मंत्रालयाने सशक्त पंचायत नेत्री अभियान सुरू केले आहे? आपल्याला प्रश्न आहे तर उत्तर आहे पंचायत राज मंत्रालयाने सुरू केलं आहे. दिन कधी असतो? चोवीस एप्रिल. देशभरातील पंचायत राज संस्थांच्या निवडून आलेल्या महिला प्रतिनिधीसाठी क्षमता बांधणी बळकट करण्याच्या उद्देशाने हा एक प्रमुख उपक्रम आहे. ठीक आहे, म्हणजे ज्या कोण महिला देशभरातील महिला पंचायत राज संस्थेच्या निवडून आलेल्या महिला आहेत ना, त्यांच्या प्रतिनिधीसाठी क्षमता बांधणी आणि बळकटी करण्यासाठी ही योजना केंद्र पंचायत राज मंत्रालयाने सुरू केलेली आहे. पुढे बारावा प्रश्न, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कधीपासून भारतावर आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे? तर दोन एप्रिल पासून आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे. नेक्स्ट तेरावा, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लसचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोण बनले आहे? तर उत्तर आहे अजय भादू बनलेले आहेत. आपल्याला हे सुद्धा माहिती माहिती असणं आवश्यक आहे, अजय भादू <coughs> बनलेले आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण. हा, अजय भादू एकोणीशे नव्याण्णवच्या बॅचचे गुजरात कॅडेटचे I S अधिकारी आहेत. <coughs> नेक्स्ट चौदावा, तमाल युद्ध जहाज कोणत्या देशाच्या शिपयार्डमध्ये बनवण्यात आली? ठीक आहे, ती रशियामध्ये बनवण्यात आली. रशियन रशिया यांत शिपयार्डमध्ये युद्ध नौकेची निर्मिती. भारतीय नौसेनेत दाखल सर्वात घातक युद्धनौका आहे. वेग तीस नॉटिकल मैल प्रति तास. अँटी शिप ब्राह्मोस है ना, सब सबमरीन रॉकेट्स तसेच हेली हेलिकॉप्टर तैनात केले जाऊ शकतात. रशियाची राजधानी मॉस्को, चलन रुबल, राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन, लक्षात ठेवा. पंधरा प्रश्न, ख्रिश्चन स्ट्रॉकर यांनी कोणत्या देशाचे चान्सलर म्हणून शपथ घेतली? तर उत्तर आहे ऑस्ट्रियाचे चान्सलर म्हणून शपथ घेतली. कोणत्या भारतीय ग्रँडमास्टरने Cannes international open chess tournament जिंकली आहे? तर उत्तर आहे पी इनियान यांनी जिंकलेली आहे. सतरावा प्रश्न मित्रांनो पाहतोय, लासेंट या वैद्यकीय नियतकालिकाच्या अहवालानुसार कधीपर्यंत भारतातील पंचेचाळीस कोटी तरुण अतिलठ्ठपणे ग्रस्त होतील असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. म्हणजे फॉर्टी फाय पंचेचाळीस कोटी तरुण अतिलठ्ठपणे ग्रस्त होतील असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर उत्तर आहे दोन हजार पन्नास पर्यंत अतिलठ्ठ होऊ शकतात. नेक्स्ट अठरावा, जॉगर फायटर जेट स्क्वॉड्रन मध्ये कायमस्वरूपी सामील होणारी पहिली महिला पायलट कोण बनली आहे? तर तनुष्का सिंगजी बनलेल्या आहेत. एकोणीसावा प्रश्न, तीन मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या कितव्या बैठकीचे अध्यक्षपद स्वीकारले आहे असा प्रश्न विचारलाय. तर सातव्या परिषदेच्या बैठकीचे अध्यक्षपद स्वीकारलेले आहे.
विसावा प्रश्न, अलीकडेच केंद्र सरकारने केदारनाथ आणि हेमकुंड साहिबसाठी रोपवे प्रकल्पाला किती किती किंमत देऊन मंजुरी दिलेली आहे? तर उत्तर आहे सात हजार कोटी रुपये मंजुरी दिलेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला आजचा प्रश्न महत्वाचा, अंचता शरद कमल नुकतीच निवृत्त जाहीर केली, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे hockey, cricket, table tennis, badminton. आपल्याला उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, उत्तर चुकलं तरी चालेल, उत्तर बरोबर असेल तरी चालेल, पण कमेंट करत जा, जेणेकरून आपला एक कॉन्फिडन्स आपल्यासाठी खूप महत्वाचा असतो. ठीक आहे मित्र हो, आज आपण इथे थांबू. प्रत्येक प्रश्न आपण घेतलेला आहे आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे मित्रांनो, आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमाला याच वेळेस भेटू मित्रांनो. Thank you.